आपण छोटे छोटे पिल्लू होळी लावतात, त्याची त्याच्यासाठी जे लाकूड लागतं ना ते आणायला चालू आहे.
अरे होय, सोमाचा सोन्याचा कळस रे. सोमाची सोन्याची पुंजार ओल्या डोंगरी पेरले कांगरे कांग.
तर मी आलो आहे माझ्या गावी कोकणामध्ये, संगमेश्वर देवरुख, तिकडून बोंडी हे गाव आहे. आणि कोकणामध्ये शिमगा उत्सव आपल्याकडे आमच्याकडे खूप जास्त जोरात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. म्हणजे आपल्या होळी जी असते ना, शिमगा म्हणजे होळी, होळी ही मोठ्या पिरियडपर्यंत चालते. आपल्याकडे मुंबईत जसं असतं की दोन दिवसाची होळी असते, एक होळी आणि मग एक रंगपंचमी. पण कोकणामध्ये शिम शिमगा म्हणजे होळी ही प्रॉपर वेगळी होते. जसं माड तोडतात, त्याच्या अगोदर छोट्या छोट्या होळ्या लागतात आणि मग मोठा माड तोडतात, मग ते एक मोठी होळी होते, त्याला होम म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग प्रोसेस सुरू होते की पालखी, आणि मग पालखी प्रत्येकाच्या घरी येते. म्हणून आम्ही म्हणतो ना की कोकणातले आमच्या भेटीला आमचा देव आमच्या घरा येतो, त्यासाठी असतं. तर अशा प्रकारे शिमगा उत्सव चालतो. हा शिमगा उत्सव आतापासून पाडव्यापर्यंत म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत हा शिमगा उत्सव चालतो. सो हेच जाणून घ्यायचं आहे की कसं असतं, कारण की आम्ही जेव्हा येतो ना ह्याच्या अगोदर आम्ही फक्त पालखीसाठी यायचो, पण आता लवकर यायचा एक संधी भेटली, तर बघूया की काय काय होतं. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय चव्हाण Traveler Boy या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. हा व्हिडिओ आज पिल्लू होळी, आपण जे मुंबईत पिल्लू होळी तुम्ही ऐकलं असेल तर त्या संदर्भात आहे. आपण चाललोय ते पिल्लू होळीचं जे झाड लागतं ते तोडण्यासाठी. चला बघूया, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, इंटरेस्टिंग आहे. चला निघूया, कारण की सगळे पुढे चालले. तर हे चाललोय ना आपण, छोटे छोटे पिल्लू होळी लावतात, त्याची त्याच्यासाठी जे लाकूड लागतं ना ते आणायला चाललोय. काय काय शेवर, लाकूड नव्हे शेवर, शेवर म्हणतात, शेवर आणायला चाललोय. आपलं घर तिकडे, म्हणजे हे हे जे घर दिसते ना त्याच्या तिकडे पुढे आपलं घर आहे, पण तिकडून असं चढत चढत आलोय. आता पिल्लू होळी लावतात, म्हणजे होळीच्या अगोदर छोट्या छोट्या होळ्या आणल्या जातात आणि मग त्यांना सजवून वगैरे रात्री होळी पेटवली जाते. तर तेच आलोय.
कोकणात काजू लागायला सुरुवात झालेली आहे, पण खूप ठिकाणी मोहर आलेला आहे. हे जी फुलं आहेत ना ह्याला नंतर काजू लागतो. सो अजून आला नाही आहे, म्हणजे हवा तसा आला नाही आहे, पण काजू लागायला सुरुवात झालेली आहे. बघा तुम्ही बघू शकता. ही कोणाची बाग आहे मला नाही माहिती, पण त्यांच्या बागेत काजू लागायला लागलाय. छोटीशी झाडं आहेत, तिकडे पिकलेला काजू दिसतोय आपल्याला. तर चाललोय, ते लोक पुढे चाललेत, कारण जे आता काय काय हे लोकांच्या फिक्स बाग आहेत, तर त्या बागेतून आपण काढू नाही शकत, कारण की त्यांची झाडं असतात. पण जी रानटी
काय नाईन्टी बाबू नाईन्टी बाबू
जी रानटी झाडं आहेत त्याच्यातला आपण ते शेवर काढतो आणि मग खाली घेऊन जातो.
इकडनं जायला जर इथून ये इथून.
ए ते आणत नसतील ना?
ह्याच्यापेक्षा बारीक बारीक
तसंच वर जंगलात जायला लागतं आणि मग जंगलातून ती शेवर आणावी लागते. तर ही ही फुलं आहेत ना, ही फुलं आहेत, ही पानं आणि हे ते शेवर, म्हणजे ह्याला ना काटे असतात, ह्या झाडालाच ॲक्च्युअलमध्ये काटे आहेत. तर ही पानं अशी सजवायला, ही फुलं सजवायला, आणि ही ती होळी आहे, म्हणजे हे घेऊन जाणार. आणि ही यांची मेहनत आहे. आणि आपले आले तिकडे गेले तर आपण तिकडे जाऊया. म्हणजे प्रत्येक हे प्रत्येक वाडीची असते ना, तर प्रत्येक वाडीची अशी एक छोटी छोटी होळी असते. तर ही त्यांच्या वाडीची, आपल्या वाडीची हे लोक आणायला आले. तर प्रत्येक वाडीची छोटीशी छोटीशी अशी जी लाकडं असतात ती कापतात आणि घेऊन जातात, त्याला सजवतात. तर ही आपली एक जुनी परंपरा आहे, ही आपली परंपरा आहे जे हे लोक म्हणजे कोकणात अजून टिकून आहे. म्हणजे आपल्याकडे मुंबईला आपल्याकडे एकाच दिवस फक्त ती होळी बघायला भेटते आपल्याकडे, आणि दुसऱ्या दिवशी धुलीवंदन नसतं. इकडे तसं नसतं. तर इकडे आठवडाभर होळी होते आणि मग नंतर मग मोठा माड तोडायला जाणार, जो होम माड लागेल त्याच्यानंतर होम होतो. आणि मग पुढे बघायलाच आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये. ही जी झाडं आहेत ना, ही ह्याच्यातली ती झाडं आहेत.
वरून घे ना, त्याला काय होतं? ठीक आहे, समोरच कुठे भेटतील.
आपण आता चढून चढून वरच्या फ्लॅट सरफेसला आलो, म्हणजे मधल्या. त्याच्यानंतर मग तो पुढून तिथून एक पठार चालू होतो. इकडून आपण ड्रोन फ्लाईट घेऊ शकतो. म्हणजे ही एकदम आहे ना कातळवाली जागा आहे, म्हणजे ब्लॅक ब्लॅक आहे ते कातळ आहे. इथून आपण ड्रोन फ्लाईट घेऊ शकतो.
सोड. अरे बस. उठली. चला, हा पाटा ठेव जाडा.
कुठला तरी ठेव. मधला ठेव कुठला तरी.
अहो तुटतो बघ. काय तू तू ही कोयती नको, माझी आणली असती तर बरं झालं असतं.
मग हलवत कसं झालाय?
हा म्हणून असं झालं. होली है होली.
जराशी वाकडी आहे ना.
ही मुंबईत पोरं बोलतात.
काय करायचं आता?
ए ह्याला मुंबईत पोरं बोलतात पिल्लू होली.
काय बोलतोय?
हम्म पिल्लू. आता मी व्हिडिओ मध्ये बोललो, आपल्याकडे मुंबईला पिल्लू होळी,
हा
पिल्लूच.
इकडे पिल्लू नाही म्हणत.
इकडे काय म्हणतात? ही पण होळी आणि ती पण होळीच.
नाही, ही होली हिला काय बोलतात आपण? पोकड होली. पोकड होली.
पोकड.
ते
पुढे नाही सोडली कुठे? इथे इथे सोल ना.
काढून तिकडे नाही.
ह्या झाडाला ना सगळे काटे आहेत.
ती काठी काढावी लागतात, नंतर त्यांना काठी लागतात आपल्या अंगाला.
हाताला लागतात ना रे.
बस
स्ट्रगल is real.
जडच आहे.
उभा करायला कुठे गेला? तिकडून गेला तू?
अशी सरळ
नाही इथूनही असा.
मला पाठी जायला लागेल. कसं उलटी जायला सांग मला. आम्ही बाहेर बाहेर
आणि बांधायला तिथंच न्यायला लागल. त्यांचं ता ताळे बिळे भरपूर आहेत. वेली तेवढं शोधायला लागतील.
जा पुढे जा. जाऊ.
वेली कुठून आणले होते मम्मी तुम्ही?
फाटा फाटा उभा कर. लागला.
अरे मेले ना, आणलं नाही
काय करा करा काय केलं गेलं गेली गेली.
अरे होय, सोमाचा सोन्याचा कळस रे.
आमच्या सोमन सोन्याचं मागे.
अरे आलंच रे आलंच.
अरे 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 अरे.
अरे अडकला रे. त्यांनी वेली बिली ठेवला नाही तिथं. चल
अडकला बघ.
ही जी मजा आहे ना ही आपल्याला मुंबईत नाही भेटत.
अरे त्यांनी होली आणलाय नाही
यासाठी तुम्हाला फक्त कोकणात यावं लागतं. आणि मला माहीत नाही तुम्हाला दिसतंय की नाही, पण इथे माझा जिकडे बोट आहे इथे इथे ते मार्लेश्वरचं मठातलं मंदिर आहे जे आपण जानेवारीमध्ये शूट करायला आलेलो.
माझ्याकडे कुठे तू फोन नाही आणलाय आज.
व्हिडिओज टाकल्या नाही आहेत कारण थोडंसं त्याच्या काम आहे, म्हणजे त्या मंदिराच्या ट्रस्ट बरोबर आपलं बोलणं चाललं आहे, टाकायचे आहेत की नाही, पण त्या टाकल्या नाही आहेत. जर त्या टाकल्या तर तुम्हाला कळेल की ते मंदिर किती सुंदर आहे. ते आंगवलीमध्ये, म्हणजे मी आता उभा आहे बोंडियामध्ये आणि बोंडियामधून ते आंगवलीतलं मठचं मंदिर दिसतंय. विचार करू शकता किती मोठं आहे. आपली हे लोक सगळे हे सगळे खाली चाललेत, आपण जाऊया कारण की बाकीचे आता सजवायला येतील. हे आम्ही चौघच जण ही होळी चं जे हे मेन लाकूड आहे ते तोडायला आलेलो.
ते माझ्या गण्याच्या आहे तो
हे दीप्याला ही किती दिवस अगोदरपासून चालू होते?
हा
किती दिवस अगोदर ही ही पिल्लू होळी?
बरोबर. आता ही आमची पाचवी होली.
मोठी नवी होली ना.
हा आजची सहावी होली, उद्या सात, परवा आठ आणि आठव्या दिवशी डबल डबल लावायची, दोन करायच्या.
अच्छा, का जसं काय?
तर तो त्या दिवशी आपण गावची होली तोडतो ना, मोठी माडाची होली तोडतो.
अच्छा,
ही शिवरीची आहे, ही माडाची होली आपण उभी करतो ना, तर त्या दिवशी दोन एकदम उभ्या करायच्या.
हां,
भावा हो माप.
दहावा होम आपला.
अच्छा, धाव. मग तो आपला कधी येतोय? शुक्रवारी, शनिवारी येतोय तो.
बरोबर आहे. मग सोमवार सोमवार
हा
मग तो तोडायला कधी येणार? शुक्रवारी.
शुक्रवारी सोडणार म्हणजे
दोन दिवस, एक दिवस खेळ जातो म्हणजे असं सोडतात.
रविवारी मॅच असतो.
आणि सोमवारी आपला होम लागणार पहाटे.
म्हणजे आपल्याकडे पुढचे पाच दिवसाचा कॉन्टेंट आहे.
हे बघ पहाटे, हे बघ लागून गेले, हे बघ लागून गेले पक्षी. त्याला काय बोलतात तो कुठला?
अडीचशे दीपक.
विषय काय झाला माहिती आहे? मी गेलो घरी चहा प्यायला, होळी आणली ठेवली आणि गेलो चहा प्यायला. चहा प्यायला गेलो आणि तोपर्यंत काय ह्यांनी होळी बांधून मोकळे.
झाली बंद, चला.
हे बघा,
तू कुठे होता अक्षय?
तर चहा प्यायला गेलेलो तर हे जे ते टोक ठेवलेलं ना, हे ते टोक आहे आणि ते दाखवलं बघा की मगाशी तुम्हाला त्याच्यात काटे आहेत, तर हे आहे ते फांदीनी सजवलं आणि झावळ्यांनी सजवलं आणि ह्यांनी मी यायच्या अगोदर ह्यांनी सजवून मोकळे, आता हे निघायला मोकळे झालेत.
मग आम्ही तोपर्यंत
तर काय आपल्याकडे अजून आहेत सविस्तर चार पाच दिवस आहेत, त्याच्यात आपण दाखवूच. पण आजची तर काय होळी त्यांनी सजवलेली आहे, म्हणजे आता काय डायरेक्ट येऊ संध्याकाळी. किती वाजता दादा, किती वाजता येणार?
साडेआठ वाजता येणार.
साडेआठ वाजता येणार.
मग आम्ही होळीला ओके फिरवणार,
आणि मग नाश्ता बिष्टा असतो की नाही?
होकानी देणार, नाश्ता करणार, सगळ्यांसाठी नाश्ता आहे, एन्जॉय करणार.
अरे मग मग आलं पाहिजे.
गावची सगळी महिला पुरुष आम्ही एकत्र येतो
साडेआठ वाजता आपण येऊया आता.
वाडीतील.
वाडीतील.
गर्दी असेल इथे आहे मायरा. आणि मॅडम आहे ना आमच्या कडे कपारीत खेळत होता, तर मी तिकडून आलो, ती माझ्या नंतर आली बाहेर. मायरा ये मेरा बच्चा, चला घरी जाऊया, चला चल गुड गर्ल, चल घरी चल, ये ये. आणि आज ना मायरा गुड गर्ल सारखी राहिली, कारण आज मायरा पूर्ण दिवस फ्री बेल्ट होती आणि अशी गेली जसं हिनीच पूर्ण गाव विकत घेतलेलं आहे. मला तर रस्ते पण नाही माहिती आहेत कुठून कुठून जावं लागतं. ही दिप्या दादाचं घर आहे इकडे आणि इकडून ही मायरा आली खाली. चल लवकर, चल चल लवकर. आणि इथे ना हे बाट याट गेली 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 गेली. चला आता घरी जाऊया. पप्पा आणि मायरा पण घरी चालले. होय, तर आपण आता घरी जाऊया आणि थोडा फ्रेश वगैरे होऊया. आणि मग आता काय परत साडेआठला जमतील तेव्हा आपण पण जाऊया होळी पेटवायला, पिल्लू होळी. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. हे आपलं घर आहे, आपली टू व्हीलर इथे उभी आहे, फोर व्हीलर त्या दिप्या दादाचं घर आहे तिकडे उभी आहे, तिथे दिप्या दादाची रिक्षा आहे. आणि आता मायरा घरी जायची वेळ झालेली आहे मायराची. तर सगळे निघालेत तिकडे होळीकडे, साडेआठ वाजलेत आणि मी पण निघालो आहे. बघूया कसं असणार आहे, कारण की मीही पहिल्यांदा एक्सपिरियन्स करतो ही सगळी गोष्ट. कोकणात खूपदा आलो आहे पण ह्या गोष्टी कमी एक्सपिरियन्स करायला भेटल्या. तर चला बघूया आता पुढे काय होणार आहे ते तिकडेच गेल्यावर आपल्याला कळेल. तुम्ही पण शेवटपर्यंत बघत राहा. सुजित काका, नार्यादा सगळे चाललोय आम्ही तिकडे, जिकडे आपण दुप संध्याकाळी होळी सजवलेली ना त्या ठिकाणी आपण चाललोय. सगळेच चालले, जसं आम्ही चाललो तसे सगळीकडून येतील आता तिकडे, तिकडे सगळे जमतील.
सोन्याची पुंजार ओरल्या डोंगरी पेरलं कांगर कांग आमच्या सोंबाचा सोन्याचा भांगर.
तर ही अशा प्रकारे ही सहावी होळी, छोटी पिल्लू होळी जी आपण आज पेटवली. तर अशीच ही पिल्लू होळी पेटवणार अजून दोन दिवस आणि त्याच्यानंतर मग माड तोडायला जाणार. अशाच आहेत आपल्या कोकणातल्या रूढी परंपरा. तर ही जी होळी पेटवून झाली की मग तिला पाडतात.
तर मुद्दा मोठा आहे ना.
इकडे ना सगळी लोकं येऊन बसलेली आहेत.
नाही ते सांगितलं ना. आहेत ती तर म्हटलं पुरणार नाहीत त्यांच्यासाठी आहेत तर पाठीमागे. हा
तर आजचा नाश्ता आहे फॅटीज.
चटणी कोणला पाहिजे? उजल नको, ज्यांना पाहिजे त्यांनी माझी घात करायचा. चटणी चटणी
तसंच रोज एक होळी पेटवतात आणि कोणा काही ना काहीतरी नाश्ता देतो.
आता आता राहिल्या बायका तिथं ते तुम्हाला इकडे नेऊन सोडाय पोचवायचं आहे.
तर असंच एन्जॉयमेंट असते आपल्या कोकणात.
हे उठा गेली. ते उठा उठा उठा.
तर अशा प्रकारे होता आज हा व्लॉग, आजचा हा व्हिडिओ होता पिल्लू होळीचा. मी कोकणात आलो आणि कोकणातल्या या ज्या शिमग्याच्या अगोदरच्या ज्या रूढी परंपरा असतात किंवा पिल्लू होळी असते किंवा माड कसा तोडतात, ह्या सगळा तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण रत्नागिरीमध्ये म्हणजे कोकण हा पट्टा जर पकडला तर प्रत्येक गावागावात रूढी परंपरा बदलतात. प्रत्येक पावलोपावली गावात जिल्ह्यात रूढी परंपरा बदललेल्या आहेत. तर आमच्या गावातल्या काही परंपरा आहेत किंवा आमच्या गावात कशी होळी साजरी केली जाते किंवा किंबहुना मुंबईपेक्षा गावची होळी म्हणजे कोकणातली होळी किती वेगळी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडलेला आहे.
असंच तुमचं बाकी सगळ्या व्हिडिओंवर प्रेम द्या. कोकणात आहे पुढचे काही दिवस, तोपर्यंत कोकणातले व्लॉग्स येतीलच. जेवढे शक्य असेल तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करीन. तुमचं प्रेम असंच राहून द्या. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा, कारण की लोकांनी आपल्या कोकणाबद्दल, आपल्या परंपरेबद्दल माहीत पडलं पाहिजे. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया परत एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. Till then bye.